काही क्रिमिनल विमिनल आहे, नाव शोधा, काढा, आणा, बोलवा, बसवा. त्यांना सांगा फालतूगिरी बंद करा. जे त्यांचे संध्याकाळीचे उद्यापासून मॅडम जे काही क्रिमिनल्स इथे आहे त्यांना संध्याकाळी इथे कट्ट्यावर बसवा. त्यांना सकाळी संध्याकाळी 7 ते 12 वाजेपर्यंत बसून त्यांना काहीतरी मन परिवर्तन करत चला. नाही होत असतील तर सांगू वेगळा काय करायचे त्यांच्यासाठी, सगळ्यांसमोर सांगू शकत नाही. परंतु मी आपल्याला पोलीस दलांचे वतीने आश्वासन करतो, आमचे कर्मचारी अधिकारी पूर्ण जोरात काम करतील. अवैध धंद्याचे विषय असतील, आता चौकी सुरू झाली, चांगले लोकांना नक्कीच आधार मिळेल, वाईट लोकांना 100% अडचण येऊ शकतील, परंतु ते मुख्य धारा प्रवाहामध्ये आले तर नक्कीच त्यांना पण चांगलाच वाटणार आहे. ट्रॅफिक साहेब, फुलपगारे साहेब, या परिसरात पायी फिरत 4, 5, 10 कर्मचारी घ्या, पायी फिरा. कोणीतरी रस्त्यावर काय भंगार दिसते, आता मला आले होते भंगारचे बोला मोठा ढिगा दिसते कुठे, सांगा रस्त्यावर भंगार वंगारचे व्यवसाय नसते, बंद करत ते सगळे. एकदम रस्ता पण स्वच्छ पाहिजे. फालतू टपरी लावून लोक बसून तिथे 10-12 हे असते, टपरी अवैध आहे, काढा. एकदम परिसर सर्व दृष्टीने स्वच्छ करा. भाजी विक्रेता आहे त्यांना चांगला जगा, लोकांची जनप्रतिनिधी लोकप्रतिनिधी यांचे संपर्क करा, चांगला जगा द्या जिथे ते त्यांचे व्यवसाय करतील. एक गोरगरिबाला अडचण होता कामा नये. परंतु ये भंगार वंगार और ये जो सिगरेट विगरेट और ये जो टपरी टुपरी इकडे तिकडे लावून सगळे एकदम क्लीन स्वच्छ करा साहेब. जे काही मुख्य रस्ता आहे वाहतूकचे पण समस्याचे निराकरण होईल. आणि जे जमलेले ठिकाण आहे चौहान मॅडम, जे जिथे बसून लोक टपोरी टुपोरी सारखे.